जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे दाखली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे हनुमान जयंतीनिमित्त भव्य दिव्य वाघजाई माता केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे दाखली मैदानामध्ये मोहिलशेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर तसेच मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर तसेच मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या मोजे दाखली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमीसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलशेठ धुमाळ यांच्या दशम हिंद केसरी बकासूरला तसेच साम्राज्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.